भेटला विठ्ठल. आभाळाच्या त्या गाभारी मेघ सावळा दाटला, क्षणी न्याहाळता मज विठुराया तू दिसला, विठुराया तू दिसला. ए विठोबा, हसू नकोस रे, या वेड्या भक्तावर नको रे असा हसूस. खरोखर तसा तर तू नेहमीच माझ्या हृदय मंदिरात आहेसच बरं, पण आता नुकताच आषाढ मास सुरू झालाय आणि या मासाचं मुख्य आकर्षण म्हणजे तुझी पंढरीची वारी. तुला भेटण्याची, तुझ्या दर्शनाची एक एक आगळी ओढच आहे हा. पण मला अजून तसा योग नाही आला रे, कारण तू बोलवतच नाहीस ना. ते जाऊ दे. अरे विठू, आज बघ ना, या आभाळातले हे सावळे मेघ निरखून पाहता मला जणू दिव्य साक्षात्कारच होतोय रे. आ हा हा हा, माझ्या सावळ्या श्रीहरी, तूच दिसतोयस की रे त्याच्यात. जणू कटेवरी हात अन उभा विटेवरी, तुझ्या सावळ्या दर्शने भासे आभाळ पंढरी, भासे आभाळ पंढरी. अरे विठू, ते बघ, ते बघ ना, ते काळे सावळे मेघ विशाल आभाळाच्या गाभाऱ्यात कसे हळूहळू जमा होऊ लागलेत. इकडे बघ, ही सोनेरी उन्हं कशी खाली उतरतायत. ती जसजशी खाली उतरायला लागतील तसतसे जणू त्यांची भगवी पताकाच झळकती असं वाटतंय. या कंच हिरव्या तृणपात्यातून, झाडाच्या पानातून वारा वाहताना टाळ चिपळ्यांचा गजर अन सौदामिनीचा मृदुंगनाद कान सुखावून जातोय. वा वा वा, तो बघ तो शुभ्र पाखरांचा थवा, जसे काही वारकरी चाललेत. हो ना? त्यात हे भरून आलेलं आभाळ अन त्या आभाळात जमलेल्या त्या काळ्या सावळ्या मेघांच्या आकारात साक्षात विठोबा तूच भासतोयस. माझ्याकडे ममतेनं पाहणारी माझी माऊली भासतीये. खरोखर विठोबा, जणू काही सावळे ब्रह्मच तुझ्या रूपे आभाळाच्या गाभारी कटेवरी हात ठेवून उभे आहे. आहा, ते अनेक राघू थव्याने आसमंताकडे झेपावू पाहतायत. जणू काही तुळशीची माळच मेघांच्या गळ्यात माळली जाईल असाच भास होतोय. अन त्यात आषाढाचं बरसणं, मग काय, तो मृदगंध म्हणजे अबीरबुक्यांचा सुवास. जसा मृगाच्या नाभीतून कस्तुरीचा सुगंध यावा तसा धरेच्या कुशीतून अबीरबुक्यांचा सुगंध श्वासाश्वासात दरवळतोय. जसं काही पांडुरंगा वाऱ्याच्या खांद्यावर मेघांची कावड घेऊन तूच सृष्टीला आशीर्वाद देतोयस असं वाटतंय रे. किती अप्रतिम ना रे देवा.
हे निसर्गाचं चित्र पाहून माझं मन बेधुंद होऊन आनंदी झालंय रे. गच्च भरल्या आभाळाच्या गाभारी तुझ्या सावळ्या दर्शनाने सुखावले हे नयन. आनंद तुषारात चिंब झालंय हे मन. रे विठू, आणि इकडे बघ, सृष्टीचा हा अवघा मनोहर सोहळा अगदी सुखावह. तीही जणू तुझ्या भेटीसाठी सज्ज झाली. हा आषाढ सरींचा हा अत्तरा समृद्ध गंध, वाऱ्याच्या मंद झुळकीसवे झुलणारा गारवा, आषाढ सरींच्या स्पर्शामध्ये लाजरी बावरी झालेली ही सृष्टी नि तिचा मनःपटलावर मंत्रमुग्ध करणारा साज शृंगार. टपटप बरसणाऱ्या आषाढ सरींचा, घोड्यांच्या टापांचा आवाज जणू वारीतलं अश्वरिंगण. जणू या सरी थुईथुई भान हरपून नाचतायत. झिम्मा फुगडीचा हर्षभरी फेर धरून गार ताशांच्या आवाजात तुझ्याच नामाचा नामघोष करीत आहेत ना. सृष्टी देखील कुशीत उमलणारी शुभ्र जाईजुईची सुगंधी ओंजळ भरून तुझ्या चरणी वाहण्यासाठी सज्ज आहे. जणू अवघा निसर्गच तुझा नामघोष करतोय. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. वारी आषाढीची चाले, सृष्टी सोहळा थाटला. वारी आषाढीची चाले, सृष्टी सोहळा थाटला. आभाळाच्या मंदिरात माझा विठोबा भेटला. आभाळाच्या मंदिरात माझा विठोबा भेटला, माझा विठोबा भेटला. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. लेखिका आहेत शुभांगी राऊत.